नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, औरम बिझनेस हब, अहिल्यानगर, सावेडी आणि नेवासा. तर आज मित्रांनो, आपण आज माहिती घेऊयात पायांना येणारी सूज या मुद्द्यावरती. तर पायांना सूज येणं जे आहे ते खूप साऱ्या कारणांनी पायांना सूज येऊ शकते. तर त्यात दोन प्रकारे पायांना सूज येते. एक तर इन्फ्लामेटरी, म्हणजे ज्याच्यामध्ये पायांना काहीतरी इजा झाली आहे किंवा मार लागला आहे अशा कारणांनी पायाला सूज येते. आणि दुसरा प्रकार म्हणजे पायांमध्ये पाणी भरणं, जे की थोडासा मोठा मुद्दा असू शकतो, ज्यामध्ये हार्ट, किडनी, लिव्हर यासारखे जे महत्त्वाचे अवयव आहेत त्या अवयवांना आतमध्ये काहीतरी डॅमेज झाल्यामुळं, काहीतरी इंजुरी झाल्यामुळं किंवा त्यांच्या कार्यक्ष क्षमतेमध्ये झालेल्या बिघडामुळं ही पायांना सूज येऊ शकते. तर मग कुठल्या कुठल्या कारणांनी आपल्या पायांना सूज येऊ शकते? तर त्यात हार्टच्या बाबतीत जर म्हणाल तर कार्डिओमायोपॅथी, म्हणजे हार्टचे जे मसल्स असतात किंवा स्नायू असतात त्या स्नायूंना जर कमजोरी आली, विकनेस आलं तर हार्ट फेल्युअरसारखी कंडिशन होऊन पायांना सूज येऊ शकते. हळूहळू हार्ट फेल होण्याचे मग त्यात काय लक्षण असू शकतात? तर हार्ट हा एक आपल्या मेन रक्तवाहिन्यांचा पंप असल्यामुळं आपल्याला धाप लागणं हे मेन लक्षण त्याच्यामध्ये जाणवू शकतं. थोडं चालणं किंवा जिना चढणं यासारख्या प्रकारांमध्ये पेशंटला दम लागणं हे सर्वात महत्त्वाचं लक्षण येऊ शकतं आणि त्याचा बॅक प्रेशर त्याच्या फुफ्फुसांवरती आल्यामुळे त्याला दम लागतो. असं करून हार्टचा पंप प्रॉपर न झाल्यामुळं जे रक्तवाहिन्या आहेत त्याचा बॅक प्रेशर राहून त्या फ्लुइड ऊज करतात आणि त्या पायांमध्ये जमा होतात. हा झाला एक प्रकार ज्याच्यामध्ये हार्ट प्रॉब्लेममध्ये आहे. दुसरं कारण आहे की किडनी फेल्युअर, नेफ्रॉटिक सिंड्रोमसारख्या कंडिशन्समध्ये ज्यामध्ये रक्तवाहिन्या या किडनीचं जे फिल्टर आहे त्या फिल्टरला ज्या सप्लाय करणाऱ्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्या आहेत त्यामध्ये जर काही दोष निर्माण झाला तर किडनी फ्लुइड जे आहे, ब्लड जे आहे ते प्रॉपर फिल्टर करू शकत नाही आणि त्याचा परिणामी बॅक प्रेशर ज्या रक्तवाहिन्यांवरती येऊन पायांना सूज येऊ शकते. तिसरं कारण आहे सिरोसिस, म्हणजे ज्यामध्ये रक्त सॉरी ज्यामध्ये आपल्या लिव्हरला काठिण्य येऊन त्याच्यामध्ये स्टिफनेस येतं, एक कडकपणा येतो आणि लिव्हर आपल्या व्यवस्थित पद्धतीने फिल्टर प्रॉपर फंक्शन करत नाही, त्यामुळे ही रक्तवाहिन्यांवरती प्रेशर निर्माण होऊन पायांना सूज येऊ शकते. तर सर्वात महत्त्वाचे हे तीन अवयव जे आहेत यांच्या फेल्युअरमध्ये झालं तर कदाचित आपल्याला लक्षणं येऊ शकतात. लिव्हरच्या बाबतीमध्ये पोटाचे लक्षणं येऊ शकतात, किडनीच्या बाबतीमध्ये लघवीचे, मूत्रमार्गाचे लक्षणं येऊ शकतात आणि हार्टच्या बाबतीमध्ये छातीचे लक्षणं येऊ शकतात. यांचा एकत्रितपणे जर प्रादुर्भाव झाला तर त्याला आपण मल्टी ऑर्गन फेल्युअर असं म्हणतो. म्हणून मित्रांनो, नक्कीच या महत्त्वाच्या ऑर्गनमध्ये बिघाड होतोय हे आपण वेळीच लक्षात घेऊन यासारख्या मोठ्या कंडिशन्स टाळणं, ज्यामुळं पायांना सूज येत असेल तर त्याला हलक्यात न घेता वेळीच दाखवून घेणं गरजेचं आहे. महत्त्वाच्या अवयवांबरोबर इन्फ्लामेटरी कंडिशन जे आहेत त्याच्यामध्ये सपोज पाय मुरगळला, पाय घसरून पडला, जोराने काही अपघात झाला, तर यामध्ये हाडाचं फ्रॅक्चर झाल्यानंतरही पायांना सूज येऊ शकते. त्याच्यामध्ये गरमपणा जाणवतो, सेल्युलायटिस सारख्या प्रकारांमध्ये पायांना सूज येऊ शकते. त्याचबरोबर वजन जर रुग्णाचं अति असेल, स्टँडिंग जर त्याचं खूप होत असेल, उभं राहण्यामुळेही पायांना सूज येते. खूप वेळ एका जागी पाय टांगते ठेवल्यामुळं, बसण्यामुळं पायांना सूज येऊ शकते. प्रेग्नन्सीमध्ये पायाला सूज येते, कारण पोटातला घेर वाढल्यामुळं पाय खालीच्या पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये प्रेशर वाढल्यामुळं पायांना सूज येऊ शकते. याचबरोबर काही प्रकारची औषधे आहेत जे रुग्णांना कायमस्वरूपी चालू असतात. त्यामध्ये मग डायबिटीजची औषधं असतील किंवा त्याबरोबर ब्लड प्रेशरचीही औषधं बऱ्याच वेळी पायांमध्ये सूज आणतात. त्यांचं कारण असं की रक्तवाहिन्यांना प्रसरण पावण्याचं काम ही औषधं करत असतात, परंतु याचा दुष्परिणाम स्वरूपी जास्त प्रमाणात रक्तवाहिनी प्रसरण पावल्यामुळं त्यामधून फ्लुइड ऊज होतं आणि ते पायांमध्ये जमा व्हायला लागतं. म्हणून त्या तेही आपण पडताळून पाहणं गरजेचं आहे की आपल्याला अशा प्रकारची काही औषधे चालू आहेत का. एक मोठं कारण असतं ज्यामध्ये डी व्ही टी असं म्हटलं जातं, डीप वेन थ्रम्बोस, म्हणजे ज्यामध्ये ज्या खोलवरच्या पायातल्या रक्तवाहिन्या आहेत त्यामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये कुठेतरी गाठोळी तयार होणे, रक्तदोष निर्माण होणे, यामुळेही पायांना खूप सूज येऊ शकते. म्हणून मित्रांनो, या कंडिशन्स आपल्याला वेळोवेळी जर समोर काही लक्षणं देत असतील तर आपण त्याकडे दुर्लक्ष न करता प्रत्यक्ष याचं पटकन निदान करून घ्यावं आणि वेळीच होमिओपॅथिक उपचार जर सुरू केले, मग ते किडनी फेल्युअर असो, हार्ट फेल्युअर असो किंवा लिव्हर फेल्युअर असो, लिव्हर सिरोसिस असो, या सर्व अवयवांना खूप चांगल्या रीतीने सुधारण्याची जी पात्रता आहे ती होमिओपॅथिक औषधांमध्ये आहे. मग ते आपल्याला वेळीच ओळखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हाड जर क्रॅक्ड असेल आणि ते जर वेदना करत असेल आणि सूजसारखी पायांना आणत असेल तर होमिओपॅथीमध्ये खूप पोटेन्शियल आहे की ते हाड लवकरात लवकर भरून आणतं आणि या सेल्युलायटिस ज्या साईडचे ज्या muscles, tendons, ligaments, cartilage, blood vessels, nerve यांना जे सगळे एकंदरीत इन्फ्लामेशन म्हणजे सूज आलेली असते ती व्यवस्थितरित्या होमिओपॅथी घालते. म्हणून नक्कीच होमिओपॅथीचा उपयोग करावा. आपण मला या प्रकारातला जर पायांना आपल्या सूज असेल, इतर लक्षणं असतील तर नक्कीच संपर्क करावा. माझा नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद हा व्हॉट्सअप नंबर असून आपले रिपोर्ट्स आपण यावर.